आणि मार्केटला गेल्यानंतर आम्हाला तिथे आंबे पण दिसलेत, त्याच्यामुळे आंबे आम्ही घेऊन आलेले आहेत. तर हा हापूस आंबा तुम्ही बघू शकता, मोठं फळ आहे असं. तर अशी आपली फिश थाली तयार आहे.
मस्त, खूप मस्त.
तर एवढ्या अशा आमच्या चकल्या बनवून झाल्यात. म्हणजे एक हाय हॅलो नमस्कार, मी ज्योत्स्ना तुम्हा सगळ्यांचं आपल्या Indian family in U K या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. तर आमची आठवड्याची ग्रॉसरी जी असते ती संपली होती, त्याच्यामुळे आमचा प्लॅन होता की भाजी मार्केटला जावं, पण बाहेरचं वातावरण आज खूप खराब आहे कारण पाऊस वगैरे चालू आहे, त्याच्यामुळे मार्केटला फक्त सुहासच गेला होता. तर भाजी मार्केटमधून भाज्या तर घे घेणारच आहे, पण आमची काही ग्रॉसरी पण संपली होती. सो ग्रॉसरीची शॉपिंग पण सुपर मार्केटमधून वगैरे करावी लागते, तर तीसुद्धा केली आहे. तर काय काय आज शॉपिंग केली आहे ते मी तुम्हाला दाखवते. ते इथे मी ठेवली आहे. तर तुम्ही बघू शकता सगळ्या इंडियन भाज्या दिसतात आहे. तर इंडियन भाज्या जिथे भेटतात त्या मार्केटचा मी व्लॉग केला होता, तो व्लॉग पण तुम्ही नक्की बघा, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. तर आज भाज्यांमध्ये आपण आणलेले आहे वाल पापडी, बघू शकतात तुम्ही. आणि इथे आहे गवार, तर गवार बघू शकतात कोवळी कोवळी भेटली आहे, छान म्हणून घेतली आहे. तर वालपापडी आणि गवारचा रेट सेमच आहे, म्हणजे सहा पाऊंड पर के जी. आणि इथे आहे भेंडी, तर भेंडी अशी तर सात पाऊंडला लावलेली होती, पण आज वीक डे आहे म्हणून ती जरा स्वस्त मिळाली आहे म्हणजे. आणि इथे ठेवला आहे कढीपत्ता, तर कढीपत्ता तुम्ही बघू शकतात, हा एवढूसा कढीपत्ता इथे दीडशे रुपयाला मिळतो, म्हणजेच दीड पाऊंडला मिळतो. तर इंडियामध्ये आपल्याला कढीपत्त्याची किंमत वगैरे काही कळत नाही, पण इथे खूप महाग मिळतो म्हणजे असं. आणि then इथे आहे भरताचं वांगं आणि शिमला मिरची वगैरे. आणि इथे तुम्ही बघू शकतात फळं आहेत, तर फळांमध्ये आम्ही आणलेले आहे द्राक्ष आणि हे आहे ब्लूबेरी. तर ब्लूबेरी खूप फायदेशीर असते आपल्या सगळ्यांसाठीच, म्हणून ती खावीच. म्हणून जेव्हा आपण मार्केटमध्ये जातो द्राक्ष आणि ब्लूबेरी घेऊनच येतो.
त्या बाजूला तुम्ही बघू शकता टोमॅटो दिसतात आहे, एकदम लाल लाल टोमॅटो आहेत. तर काही गोष्टी मार्केटमध्ये स्वस्त मिळतात, काही सुपर मार्केटमध्ये स्वस्त मिळतात. त्यापैकी टोमॅटो एक आहे जे तिथे फार स्वस्त असतात आणि छानसुद्धा असतात. Then आम्हाला मार्केटमध्ये फिरताना आम्हाला आंबे मिळाले जे की खूप छान दिसत होते. त्याने आम्हाला टेस्टलासुद्धा दिला होता, तर टेस्ट खूपच भारी होती, त्याच्यामुळे आम्ही विकत घेतलेत. तर तुम्ही बघू शकता आंबा पूर्ण पिकलेलासुद्धा आहे आणि तो मोठंसुद्धा फळ दिसते. तर आम मला डोहाळे तर लागलेच होते, पण आंबा खाण्यासाठी डोहाळ्याची गरज नसते, आंबे असे सहज खूप खाल्ले जातात. तर आता मी त्याचा आनंद घेणार आहे मनसोक्त. आणि हापूस म्हणजे हा हा काही बोलायलाच नको.
शिवाय आम्ही आज मच्छी पण आणली आहे. तर खूप दिवस झालं मच्छी बनवलीच नव्हती. आमच्याकडे मच्छी सगळ्यांना आवडते, समिहालासुद्धा, आणि स्पेशली मला खाण्याची खूप इच्छा झाली होती, म्हणून म्हटलं मच्छी आणा. तर इकडे आणली आहे बांगडा मच्छी. तर सुरमईसारखी दिसत असली तरी ही यू केची बांगडा फिश आहे म्हणजे. तर याचं आता आम्ही काय बनवतो ते तुम्ही पुढे बघाच. शिवाय सुपर मार्केटला गेलं की ज्वारी बाजरी पीठ आम्ही आणतो, कारण नॉनव्हेज काही असेल तर जसं की चिकनचं कालवण, मटनचं कालवण, त्याच्यामध्ये भाकरी जास्त छान लागते. सो हे ज्वारीचं आणि बाजरीचं पीठ आणलेलं आहे. आणि मार्केटमध्ये मिरच्या मिळतात, पण तिकडच्या मिरच्या पटकन खराब होतात, त्याच्यामुळे टेस्कोमधून वगैरे आणलं की ते छान टिकतात. शिवाय इथे बटर, पनीर, दही असं भरपूर काय काही ग्रॉसरी आणली आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता होलमील ब्रेड. तर जेव्हा पण आम्ही सुपर मार्केटला जातो तेव्हा ब्रेड आणि अंडं ही दोन गोष्टी तर कंपल्सरी आणतोच आम्ही. तर ब्रेडमध्ये स खूप साऱ्या व्हरायटीज असतात. आणि ते आहे ऑरेंज ज्यूस. तर माझी सकाळची सुरुवात ऑरेंज ज्यूसनेच होते, त्याच्यामुळे ऑरेंज ज्यूस मस्ट आहे. आणि त्याने ते तुम्ही बघू शकता अंडी. तर अंड्यामध्ये पण खूप व्हरायटीज असतात, जसे की ब्राऊन एग, व्हाईट एग. तर आम्ही ते वा ब्राऊन एग संपले होते म्हणून व्हाईट एग घेतलेले आहे. त्याच्यामध्ये पण सहाचा पॅक असतो, बाराचा पॅक असतो, पंधराचा पॅक. आणि इथे आपल्याला दिसतं टेस्कोचा बासमती राईस. तर बिर्याणीसाठी आम्ही हाच यूज करतो, अदरवाईज डेली खाण्यासाठी आम्ही सोना मसुरी यूज करतो, कारण इथे कोलम वगैरे असे जास्त काही भारतीय तांदूळ मिळत नाहीत, सोना मसुरी मिळतो, तो यूज करतो.
तर फिश आता साफ करून झाली आहे, त्याला थोडंसं मॅरिनेशन करते मी. हळद, मीठ आणि आमचं घाटी मसाला फक्त लावणार आहे, बाकी काही नाही. आणि मग वाटण्याची तयारी करणार आहे. तर अर्धी मी फ्राय करणार आहे, तर फ्राय करणार आहे त्याच्यावरती मी लिंबूसुद्धा लावून ठेवते. आपला मसाला पण वाटून झाला आहे. तर मसाल्यामध्ये मी हे वाटण दाखवते पहिले. वाट मसाल्यामध्ये मी ओलं खोबरं, लसूण आणि कढीपत्ता आणि थोडेसे जिरे आणि कोथिंबीर एवढंच वाटण करून घेतलं होतं. फोडणी आता देते मी. तर फोडणीसाठी मी तेल तापत ठेवलं, त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकला आहे फक्त. तर आम्ही सातारा सांगली साईडचे आहे, त्याच्यामुळे आज मी मच्छीचं कालवण तसंच बनवणार आहे. तर आम्ही दोन्ही पद्धतीने बनवतो, म्हणजे मच्छीचा रस्सा पण बनवतो आणि मच्छीचं कालवण पण. तर आज कालवण बनवते, रस्सा मी कधीतरी पुन्हा त्याची रेसिपी दाखवेनच तुम्हाला.
The mic.
Michael, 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 Michael.
इथे टोमॅटो add करते. तर आमच्या इकडे जास्त कोकम वगैरे वापरत नाहीत, त्याच्यामुळे टोमॅटोच ॲड करतात. आणि आमची रेसिपी अशी साधी सोपीच असते, झटपट बनणारी, पण टेस्टी पण तेवढीच असते. त्याच्यामध्ये ॲड करते मी वाटण. वाटण जरा चांगलं परतून घ्यायचं, कारण आपण ओलं खोबरं कच्चंच घेतलं होतं, तर तो कच्चा स्मेल नाही राहावं म्हणून ते छान तेलामध्ये परतून घ्यायचं. आणि आता याच्यामध्ये ॲड करते मी हळद आणि आमचा घाटी मसाला. तर हळद मी आता थोडी टाकणार आहे, कारण आपण फिशला मॅरिनेट करताना पण त्याच्यामध्ये हळद टाकली होती. तर हा आहे आमचा घाटी मसाला, म्हणजे कांदा खोबऱ्याचा मसाला. तर मुळात त्याची चव याच्यामुळेच येते, घाटी मसाल्यामुळे. मसाल्याला आता साईडने तेल सुटतं, तुम्ही बघू शकता. तर आता साईडून तेल सुटतंय म्हणजे आपला मसाला छान परतला आहे. तर आता त्याच्यामध्ये आपण गरम पाणी टाकू. तर कोणतं पण कालवण वगैरे बनवत असेल ना तर गरम पाणीच टाकायचं, त्याने छान तरी येते वरती. तर आता याच्यात मीठ टाकते. मीठ आपण मॅरिनेशनमध्ये टाकलं होतं, त्याच्यामध्ये थोडं कमीच टाकूया. आणि आता हे उकळी येण्यासाठी ठेवून देऊ झाकण ठेवून. आणि उकळी आल्यानंतर आपण त्याच्यामध्ये ते मासे सोडणार आहे. कालवण तर आता उकळून झालं आहे, तरी तुम्ही बघू शकता केवढी भारी दिसते लाल लाल. आणि आता त्याच्यामध्ये मी हे मच्छीचे तुकडे टाकते. तर मच्छी टाकल्यानंतर जास्त कालवणाला नाही उकळायचं, नाही तर त्याचे तुकडे तुकडे होणार. तर एक दोन तीन मिनटं नंतर तुम्ही चेक करू शकतात, मच्छी शिजली असं वाटलं की मग गॅस बंद करायचं लगेच. तर आता आपलं जेवण बनवून रेडी झालेलं आहे. तर काय काय बनवलं मी तुम्हाला दाखवते. तर अशी आपली फिश थाली तयार आहे, म्हणजे त्याच्यामध्ये सलाड आहे, लिंबू आहे आणि इथे मच्छीचं कालवण आहे, इथे मच्छी फ्राय आहे आणि चपाती आणि भात. याचा आम्ही आस्वाद घेतो. आणि व्हिडिओ इथे संपत नाही आहे, तर आणखीन पुढे व्हिडिओ चालू राहणार आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू बघा, कारण तुम्हाला माहितीच असेल मी प्रेग्नंट आहे. तर मला लागले डोहाळे आता भाजणीची चकली खाण्याची. तर इथे भाजणी केली तरी म्हणजे घरघंटी वगैरे काही नाही आहे पीठ दळून आणण्यासाठी. तर आईने ते येतानाच इंडियाहून आणले पीठ. तर आता आम्ही जेवल्यानंतर भाजणीची चकलीसुद्धा बनवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
तर आता आमचं जेवण झालेलं आहे. जराही वेळ न घालवता चकलीला लगेच सुरुवात करते, कारण असे पदार्थ बनवण्यासाठी थोडासा वेळ तर लागतोच, म्हणून मी लगेच आता चकली बनवायला घेतली आहे. तर आता इथे मी एक पातेलं भरून पाणी टाकलं आहे आणि हे सगळं साहित्य मी त्याच्यात टाकणार आहे. तीळ, चकली मसाला, लाल तिखट आणि मीठ. आणि हे रामबंधूचं चकली मसाला इंडियावरूनच आणलं होतं. आणि ज्या पातेल्याने मी पाणी ओतलं एक पातेलं, त्याच पातेल्याने हे पीठ देखील मोजून घेतलेलं आहे. सेम प्रमाण घ्यायचं आहे दोघांचं. तर इथे मी गरम पाण्यामध्ये आता दोन चमचे तूप टाकते, तेल टाकलं तरी चालेल. तर त्याच्यामध्येच आपण ते सगळे मसाले दाखवले ते आपण त्याच्यात ॲड करू. आणि याला आता छान एक उखाळा येऊ द्यायचा आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आपण जे पीठ मोजून ठेवलेलं आहे ते त्याच्यामध्ये ॲड करणार आहे. तर इथे मी पीठ ॲड करून घेते. तर ते एकत्र छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हे करताना आता मी गॅस बंद केलेला आहे, म्हणजे उखाळ आल्यानंतर पीठ ॲड करताना गॅस बंद केला तरी चालेल. आणि हे सगळं एकजीव करून त्याला झाकण लावून वीस मिनटं ॲटलिस्ट ठेवायचं आहे, जेणेकरून ते पीठ मऊ होईल, भिजलं जाईल. आणि ते झाकण लावून याला आपण एका साईडला ठेवू आणि वीस मिनिटांनी बघू. आता हे बघू शकतात तुम्ही, वीस मिनिटांनी हे पीठ असं झालं आहे, म्हणजे थोडंसं ओलसर झालं आहे. तर प पाण्याचं प्रमाण मोजूनच घेतलं होतं, पण तरी थोडंसं कमी पाणी वाटलं तर एक पेला पाणी गरम करून तुम्ही त्याच्यामध्ये ॲड करून ते पीठ मळू शकतात, पण पाणी हे गरमच पाहिजे. तर असं हे छान मळून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला जरासं गरम असतं त्याच्यामुळे पटकन मळता येत नाही, पण एकदा का ते एकजीव केलं की त्याच्यानंतर आपण त्याला छान मळू शकतो पिठाला. तर जेवढं जास्त पीठ मळून घेऊ तेवढी खुसखुशीत अशी चकली होते आपली. त्याच्यामुळे पिठाला जेवढं जास्त मळता येईल तेवढं मळून घ्यायचं आहे. आणि आता एका साईडला तो गोळा पुरून ठेवला आहे आणि जेवढं साच्यामध्ये टाकायचं आहे तेवढा गोळा करून घेतलेला आहे आपण. आणि ते आता साच्यामध्ये भरून त्याची चकल्या पाडून घेऊ आणि तळू पटपट. आणि इथे आता चकल्या पाडायला सुरुवात केली आहे. तर समियाला प्रत्येक काम आमच्या बरोबरीने करायचं असं, तर तिचं म्हणणं आहे की मला द्या करायला, मला द्या करायला. इथे चकला पाडतात आहे तोपर्यंत तेल गरम करायला ठेवलं आहे. तर आता बघूया आपण कशी चकली बनते आपली.
एक खाऊन बघा किती भाजायची खरपट काय.
तर पहिलीच चकली मी खाऊन बघते, लगेच तुटली आहे. बघू शकता तुम्ही किती खुसखुशीत झाले. हम्म.
असे हातात सुगंध असतो.
एकदम खुसखुशीत, मस्तच.
मस्त, खूप मस्त, मस्त.
हे घ्या.
खूप
जरा कमी शेकवा.
चमियाला इथे टेस्टला दिली तर आता तिला खूपच आवडली आणि ती आता सतत मागते चकली. इतकी छान झाली आणि खुसखुशीत झाली. तर एवढ्या अशा आमच्या चकल्या बनवून झाल्यात. म्हणजे एक किलोचं पीठ होतं भाजणीचं, त्याच्यामधून एवढ्या म्हणजे शंभर एक चकल्या झालेल्या आहेत. सुंदर असा कलर पण आला आहे आणि खुसखुशीत पण झाल्यात.
हम्म, मस्त, टेस्टी टेस्टी.
तर आता आम्ही चकली आणि चहाचा आनंद घेतो. बाहेरचं वातावरण तर तुम्ही बघितलंच कसं क्लाउडी आहे. तर क्लाउडी वातावरणामध्ये आल्याचा चहा आणि खमंग भाजणीची चकली म्हणजे वा वा अप्रतिम कॉम्बिनेशन. तर आता आम्ही याचा स्वाद घेतो आणि आजचा आमचा पूर्ण दिवस चकली बनवण्यामध्येच गेला. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटते तुम्हाला पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.